अरे बाळा, जर मी ऐकलंच नाही स्टेटमेंट, अरे मी ऐकणं कंपल्सरी नाही. नाही ऐकलं असू शकतं ना यार, काहीतरी काय करता? अहो, ज्ञानेश महारावच्या कुठल्या तरी कार्यक्रमात काहीतरी बोलले, त्यांच्यावर माझं म्हणणं काय? मी म्हटलं मी ऐकलंच नाहीये, खरंच मी ऐकलं नाहीये.
अमोल कोल्हे, तुम्ही ऐकलं नाही? ठीक आहे, तर मग आम्ही ऐकवतो.
रोज काय ते तो कपड्यात कमी कपड्यात माणूस दिसतो दिसतो. आपला नवरा आपला मुलगा असं फिरला घरात तर चालेल का संध्याकाळच्या वेळेला? पण आपल्याला वाटतं स्वामींनी सगळी स्वामींची कृपा.
अमोल कोल्हे, तुमचं दैवत असलेल्या शरद पवारांसमोर हिंदू देवदेवतांचा अपमान झाला. तमाम भाविकांच्या श्रद्धास्थानाला यामुळे ठेच पोहोचली आहे आणि हे वक्तव्य तुम्ही ऐकलं नाही असं म्हणताय. अहो, ऐकलं नाहीत की न ऐकल्याचं सोंग करताय की फक्त सिलेक्टिव्ह गोष्टीच तुम्ही ऐकता? तुम्हाला प्रश्न विचारणाऱ्या एकट्याला तुम्ही दरडावू शकता, तिथेच दाबू शकता, पण हजारोंच्या संख्येने लोक प्रश्न विचारतील तेव्हा तुमचं हे ढोंग चालणार आहे का?